लोकांनी मला प्रश्न विचारला, सत्ता की साहेब? त्यांचा प्रश्न संपायच्या आतच मी उत्तर दिलं, साहेब. भर सभेत स्टेजवर हे स्टेटमेंट करणारा कुणी उत्साही कार्यकर्ता नाहीये, तर हे आहेत संदीप भैया उर्फ Sandeep Kshirsagar. बीडच्या राजकारणात तसा दोनच घराण्यांचा दबदबा राहिला, एक म्हणजे क्षीरसागर घराणं आणि दुसरं म्हणजे मुंडे घराणं. पण काळ पुढे सरकत गेला तसा जिल्ह्याच्या राजकारणाच्या चाव्या क्षीरसागर घराण्याकडून मुंडेंकडे शिफ्ट झाल्या आणि मुंडे कुटुंबानं कार्यकर्त्यांच्या, समाजाच्या पाठिंब्यावर असा काही जनाधार मिळवला की बीडमध्ये सब कुछ मुंडे असं सगळेजण बोलू लागले. त्यात धनंजय मुंडे आणि pankaja munde हे बहीण भाऊ एकत्र आल्यानं त्यांच्या प्रस्थापित राजकारणाला आणखीनच बळकट हात मिळाले. लोकसभा निवडणूक आली. बीडमधून पंकजा मुंडेंना उमेदवारी जाहीर झाली आणि त्याच दिवशी त्यांचा विजय झाल्याप्रमाणे जिल्ह्यात जल्लोष झाला. पण या सगळ्यात एका चेहऱ्याला सगळ्यांचा विसर पडला होता आणि तो म्हणजे संदीप भैया. राजकारण करायचं तर फांद्या तोडत बसायचं नाही, डायरेक्ट मुळावरच घाव घालायचा, अशी संदीप भैयांच्या राजकारणाची पद्धत. शरद पवार साहेबांना दैवत मानणारा या पहिल्याच टर्मच्या आमदारानं मनावर घेतलं आणि पंकजा मुंडेंचा पराभव करत बजरंग बाप्पांसारख्या एका साध्या सुध्या नेत्याला निवडून आणण्यात हुकमी एक्क्याची भूमिका बजावली. आता नक्की हा संदीप भैया आहे कोण आणि त्याला बीडच्या राजकारणात मुंडेंना टक्कर देण्याची हिंमत त्याच्यात आली कुठून, त्याचीच ही इन्साइट स्टोरी. हॅलो, मी ओमकार, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. 4 जूनची संध्याकाळ, कार्यकर्ते, प्रशासकीय मंडळी आणि स्वतः उमेदवार या सगळ्यांचीच धाकधूक वाढली होती. बीडची मतमोजणी काट्याला काटा लागावाशी चालली होती. कधी pankaja munde पुढे जायच्या तर कधी बजरंग बाप्पांना लीड मिळायची. पण शेवटी निकाल लागला आणि बजरंग बाप्पा जायंट किलर ठरत बीडचे खासदार झाले. पण मतमोजणीच्या वेळी काहीसा गोंधळ झाला. शहरात जामर बसवण्यात आले, हातापाई झाल्याची सुद्धा चर्चा झाली. मुंडेंच्या बाजूनं धनंजय मुंडे, pankaja munde आणि त्यांचे कार्यकर्ते सोबत होते. पण दुसरीकडं बजरंग बाप्पांच्या पाठीशी एकच व्यक्ती उभा होता आणि तो म्हणजे Sandeep Kshirsagar. यंदाच्या लोकसभेला मुंडे कुटुंबाचा विजय जवळजवळ पक्का मानला जात होता. पंकजा मुंडेंच्या पाठीशी धनंजय मुंडे सोबत असल्यानं आता फक्त लीड मोजायची अशा चर्चा सुरू झाल्या. pankaja munde यांच्या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून उमेदवार होते ते म्हणजे बजरंग बाप्पा सोनवणे.
अनेक टर्म निवडणूक लढवूनही मुंडे कुटुंबाकडून होणारा सातत्याने पराभव आणि त्यात पक्षफुटीनं राष्ट्रवादीची कमी झालेली ताकद यामुळे बीडची लोकसभा म्हणजे नुसती फॉर्मॅलिटी होते की काय असा प्रश्न सगळ्यांनाच पडला होता. पण ॲस्पिरंटमध्ये जेव्हा सगळं काही संपतं तेव्हा पाठीशी संदीप भैया उभा राहतो. अगदी त्याचप्रमाणे बजरंग बाप्पांच्या पाठीशी शरद पवारांना दैवत मानणारा राजकारणातला संदीप भैया उभा राहतो. बजरंग बाप्पांच्या प्रचाराची सगळी सूत्र Sandeep Kshirsagar यांच्या हातात घेतात. सभा असोत वा मतदारसंघातील गाठीभेटी, सगळं काही नियोजन क्लिअर कट संदीप भैयांच्या हातात असायचं. मुंडेंसारख्या राजकारणातील प्रस्थापित चेहरे समोर असताना संदीप क्षीरसागरांनी आपणही काही ऐरेगैरे नसून निवडणूक लढवण्याची व ती जिंकून दाखवण्याची आपल्या धमक असल्याचा इशाराच मुंडेंना दिला होता. त्यामुळं राष्ट्रवादी सोबत असताना मांडीला मांडी लावून बसणारे धनंजय मुंडे आणि Sandeep Kshirsagar यांनी लोकसभेच्या प्रचारात एकमेकांच्या विरोधात आग ओकली. मुंडे कुटुंबाच्या विरोधात बीडमधून कसलीही भीड न बाळगता बोलण्याची हिंमत दाखवली तीही Sandeep Kshirsagar यांनीच. बजरंग बाप्पांच्या विजयात मराठा मतं निर्णायक ठरलीच, पण त्यासोबतच निकालात सर्वात जास्त प्रभाव टाकला असेल तर तो स्थानिक समीकरणांनी. Sandeep Kshirsagar यांना मानणारा एक मोठा जनसमुदाय जिल्ह्यात आहे. त्यात मुस्लिम समाज आणि दलित समाजाची मतं बजरंग बाप्पांच्या पाठीशी कशी उभी राहतील याचं फुल टू प्लॅनिंग Sandeep Kshirsagar यांनी केलं होतं. म्हणूनच वंचितचा उमेदवार मैदानात असूनही दलित समाजाची मतं मोठ्या प्रमाणात बजरंग बाप्पांच्या पाठीशी खेचून आणण्यात क्षीरसागरांना यश आलं. मुंडे विरुद्ध क्षीरसागर हा बीडमधला तसा जुना संघर्ष, पण सध्याच्या घडीला राजकारणात एकवटलेल्या मुंडे कुटुंबाला राजकारणात एकट्या पडलेल्या संदीप क्षीरसागरांनी आव्हान दिलं आणि नुसतं आव्हान दिलंच नाही तर लोकसभेला चितपट करत ते पूर्णही करून दाखवलं. खरं तर राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर जिल्ह्यातील धनंजय मुंडेंसोबत अनेक मातबर नेत्यांनी अजितदादांची वाट धरली. मुंडे कुटुंबाची आणि अजितदादांची धास्ती हे त्यामागचं कारण होतं असं बोललं जातं. पण कुणालाही न घाबरता Sandeep Kshirsagar यांनी मात्र साहेबांसोबतची निष्ठा कायम ठेवली. कुणी कुठेही गेलं तरी चालेल, पण मी आयुष्यभर साहेबांच्या सोबतच राहीन असं खुलं वचन देऊन संदीप भैयांनी अप्रत्यक्षपणे अजितदादा आणि धनंजय मुंडे यांना जिल्ह्यातून आव्हान दिलं. नुसतं आव्हानच नाही तर खासदारकीला पाणी पाजून जिल्ह्याच्या राजकारणातील आपली ताकदही दाखवून दिले. क्षीरसागर कुटुंबाच्या तीन पिढ्या राजकारणात आहेत. केशरबाई क्षीरसागर या काँग्रेसच्या खासदार होत्या. jaydatt kshirsagar, भारतभूषण क्षीरसागर आणि ravindra kshirsagar ही त्यांची तीन मुलं. आईसह तिघही भावांची कारकीर्द आधी काँग्रेसमध्ये गेली आणि नंतर शरद पवारांनी राष्ट्रवादीची स्थापना केल्यानंतर तिघेही राष्ट्रवादीत दाखल झाले. मात्र राष्ट्रवादीत असतानाच या तीन भावांमध्ये विसंवाद सुरू झाला आणि त्याला कारण ठरलं ते म्हणजे सत्तेतील वाटा. राष्ट्रवादी काँग्रेसमधलं Sandeep Kshirsagar यांचं वजन वाढल्यानं jaydatt kshirsagar शिवसेनेत गेले.
पण त्यांचे सगळे विरोधक त्यांच्या विरोधात एकवटले आणि त्या सगळ्यांनी संदीप यांची पाठराखण केली. त्यात 2019ला आपल्या काकाला चितपट करत Sandeep Kshirsagar जायंट किलर ठरले. पुढे jaydatt kshirsagarांची शिवसेनेतून हकलपट्टी केली आणि ते राजकीय अज्ञातवासात गेले. पण Sandeep Kshirsagar यांनी आपल्या घराण्याच्या राजकारणाला जिल्ह्यात चांगलं मजबूत केलं. त्यात राष्ट्रवादीतील फुटीमुळे शरद पवार गटात असणारी नेतृत्वाची पोकळी भरून काढत लोकसभेला याचा ट्रेलरही दाखवून दिलाय. येणारी विधानसभा आणि पुढच्या सगळ्याच निवडणुकांना हा संदीप भैया मुंडे कुटुंबाला चांगला जड जाणार ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. लोकसभा तर आटोपली, आता विधानसभेला जिल्ह्याच्या राजकारणात हा संदीप भैया किती आणि कसा धुडकूस घालतोय हे पाहणं देखील इंटरेस्टिंग ठरणार आहे. बाकी बीड जिल्ह्याच्या राजकारणात नेमकी ताकद कोणाची जास्त आहे, क्षीरसागर की मुंडे कुटुंबाची? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.